आज मी आपल्यापुढे जिजाबाईंचा पाळणा सादर करते आहे. लेक झाल्यावरती जो हर्ष होतो, जो आनंद होतो, या पाळण्यामधून मी सादर करत आहे. लेक झाली म्हणून आनंदली माय, लेक झाली म्हणून आनंदली माय, लेकीच्या ग जन्माचे कौतुक काय, लेकीच्या ग जन्माचे कौतुक काय. पाळणा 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 ग पाळणा, पाळणा पाळणा नवसाच्या ग लेकीचा, पाळणा पाळणा लाडक्या ग लेकीचा, पाळणा पाळणा चार भावांच्या बहिणींचा, चार भावांच्या बहिणींचा. लक्ष्मी घरात येते सोन पावलांनी, कुशीत तिच्या रुजते बीज नारायणी. लक्ष्मी घरात येते सोन पावलांनी, कुशीत तिच्या रुजते बीज नारायणी. वंश नारायणाचा वाढता उदरी, वंश नारायणाचा वाढता उदरी, त्याची कीर्त जाऊ दे ग आभाळाच्या वरी, त्याची कीर्त जाऊ दे ग आभाळाच्या वरी. पाळणा पाळणा नवसाच्या ग लेकीचा, पाळणा पाळणा चार भावांच्या बहिणींचा, पाळणा पाळणा नवसाच्या ग लेकीचा, पाळणा पाळणा चार भावाच्या बहिणीचा, चार भावाच्या बहिणीचा. चार भाऊ आभाळाच्या पावसाची रेघ, चार भाऊ आभाळाच्या पावसाची रेघ, त्यात जिजाऊ वाटते बिजलीची रेघ, त्यात जिजाऊ वाटते बिजलीची रेघ. चार भाऊ उंच भाले ताठ उभे त्यात, चार भाऊ उंच भाले ताठ उभे त्यात, त्यात तळपते जिजा जशी तलवारीच पात, त्यात तळपते जिजा जशी तलवारीच पात. आधी येते चार वेद मग येई गीता, आधी येते चार वेद मग येई गीता, तशी जिजा भोजनाच्या कल्याणाकरिता, तशी जिजा योजनेच्या कल्याणाकरिता झुलवा सख्यांनो पाळणा जिजाईचा, पाळणा पाळणा लाडक्या गलेकीचा, पाळणा पाळणा चार भावांच्या बहिणीचा, चार भावांच्या बहिणीचा, चार भावांच्या बहिणीचा. लेक झाली म्हणून आनंदली माय, लेक झाली म्हणून आनंदली माय, लेकीच्या ग जन्माचं कौतुक काय, लेकीच्या ग जन्माचं कौतिक काय. पाळणा पाळणा चार भावांच्या बहिणींचा, पाळणा पाळणा लाडक्या गलेकीचा, पाळणा पाळणा लाडक्या गलेकीचा, लाडक्या गलेकीचा, लाडक्या गलेकीचा. Thank you.